पुणे येथील श्रीराम सुहास सूर्यवंशी या विद्यार्थ्याने कोइमतुर येथील 19व्या राष्ट्रीय स्पर्धेवरील अबॅकस या स्पर्धेत दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावले. Ideal play abacus India private limited तर्फे आयोजित करण्यात आलेल्या कोइमतुर येथील 19व्या राष्ट्रीय पातळीवरील अबॅकस स्पर्धेत पुणे येथील श्रीराम सूर्यवंशी या विद्यार्थ्यांनी दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. या स्पर्धेसाठी विविध राज्यातील 8000पेक्षा अधिक मुले सहभागी झाले होते. श्रीराम सुहास सूर्यवंशी यांच्या यशामागे त्यांचे पालक व शिक्षक सौ संध्या दीपक फुले आणि सौ दीपाली प्रमोद वसगडेकर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या त्यांच्या यशामुळे पुणे परिसरातून त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.